राम राम, मी अभिजित घोरपडे घेऊन आलो आहे भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्र.
अव भारी लय भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.
राम राम, भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्रमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. चांदा ते बांदा पसरलेला आपला हा महाराष्ट्र, याचा कुणीही कधीही न घेतलेला शोध नव्यानं घेणारी ही मालिका मराठी मातीतल्या अनोख्या गोष्टी उलगडून दाखवणार आहे खास तुमच्यासाठी. महाराष्ट्र हे माझं पहिलं प्रेम. इथल्या डोंगरदऱ्या, त्यात असलेला खडक, त्याची विविध रूपं मला नेहमी खुणावतात. हे सारं समजून घेणं आणि इतरांपर्यंत पोहोचवणं हा माझा आवडता छंद. यासाठी महाराष्ट्रभर प्रवास करणं मला आवडतं, नव्हे तर त्यासाठी मी सदैव तयार असतो. आज ही याचीच सुरुवात. मी अशाच एका मोहिमेवर निघालो आहे. मला जायचं आहे दिवे घाटात. हे एक ऐतिहासिक ठिकाण, इतिहासाच्या अनेक घटनांचा हा साक्षीदार. पुण्यापासून पंचवीस किलोमीटरवर असलेलं हे ठिकाण. माझा आजचा प्रवास हा ऐतिहासिक काळाच्याही आधीच्या गोष्टी शोधण्यासाठी आहे. आपल्या या भूमीचं एक रहस्य उलगडण्यासाठी मी फिरतोय. नेमकेपणाने सांगायचं तर काही कोटी वर्षांपूर्वीचं हे रहस्य. याच दगडांमध्ये कुठंतरी ते दडलंय. त्याचाच शोध घेण्यासाठी ही माझी पायपीट. जे शोधतोय त्याचं नेमकं ठिकाण माहीत नाही, पण इथंच कुठंतरी पाहिलं होतं मी ते. नक्की सापडेल, पण थोडंसं आणखी फिरावं लागेल. सूर्य माथ्यावर आलाय. उन्हाच्या झळा तीव्र झाल्यात. खालची जमीनही तापली आहे. मात्र थांबून चालणार नाही, शोध सुरूच ठेवावा लागणार आहे. असं काही शोधतानाचा माझा अनुभव म्हणजे जेव्हा आपण थकून जातो, कंटाळून जातो, तेव्हा जे शोधतोय ते अगदी जवळ आलेलं असतं. कंटाळलात तर ते थोडक्यात हुलकावणी देतं, पण थोडी चिकाटी दाखवली तर मात्र त्याचं फळ नक्की मिळतं. काही ठिकाणी त्याचे काही अवशेष दिसतायत, पण अजून ते हाताशी आलं नाही. पण ते इथंच जवळपास आहे हे नक्की. गरजच पडली तर संपूर्ण दिवेघाट पालथा घालेन, पण हा शोध नक्की पूर्ण करेन.
तुम्हाला माहिती आहे मी ह्या भर उन्हात दगड धोंड्यांमध्ये काय शोधतोय ते? मी शोधतोय एक लाल पाहुणा, आपल्या दगडामध्ये अडकून पडलेला एक लाल पाहुणा. कारण तो आपल्या दगडाच्या निर्मितीचा आणि आपल्याकडच्या ज्वालामुखीचा पुरावा आहे. तज्ज्ञ असं सांगतात की आपल्या दगडाची निर्मिती झाली ती ज्वालामुखीच्या उद्रेकामुळं. त्याच्यातून मोठ्या प्रमाणात लाव्हारस बाहेर आला, तो थंड झाला आणि आपला दगड तयार झाला. पण आता ना ज्वालामुखी आहे ना लाव्हारस आहे. आणि हे घडलं कधी तर सहा ते सात कोटी वर्षांपूर्वी. आता सात कोटी वर्षांपूर्वी ना तुम्ही होते ना मी होतो, ना माणूस होता ना त्याचा पूर्वज होता. मग मानायचं कसं की आपल्या दगडाची निर्मिती ज्वालामुखीपासून झाली म्हणून. म्हणूनच मी शोध घेतोय लाल पाहुण्याचा, कारण हा लाल पाहुणा आपल्या दगडाच्या निर्मितीपासून या दगडामध्ये अडकून पडला आहे. तो जर सापडला तर आपल्याला दगडाच्या निर्मितीबद्दल आणि ज्वालामुखींच्या पुराव्याबद्दल सुद्धा माहिती मिळेल. म्हणूनच मी त्याचा शोध घेतोय. चला तर मग. मी आता लाल पाहुण्याचा शोध घेणार आहे तो घाटाच्या खालच्या बाजूला. तो जवळपासच आहे खरा, पण दर्शन मात्र देईना. त्याच्या खाणाखुणा मातीत दिसतात का, दगडांमध्ये तो सापडतोय का, कुठं कुठं म्हणून शोधलं नाही त्याला, पण अजून तरी दूरच राहिलाय. आपलं दख्खनचं पठार ही ज्वालामुखीचीच निर्मिती. लाव्हारसापासून तयार झालाय आपला काळा पाषाण. महाराष्ट्राचं तब्बल पंच्याऐंशी टक्के क्षेत्र त्यानं व्यापलंय. त्यामुळं त्याचे अवशेष आणि पुरावे इथं असणारच आहेतही ते. त्यांनीच तर आपल्या भूमीला घडवलं आणि आताचं रूप दिलं. इथली माती, झाडी झुडपं ही त्याचीच देण. एका उतारावरून खाली येताना मला लाल पाहुण्यासारखं काहीतरी दिसलं. जवळ जाऊन पाहिलं आणि हायसं वाटलं. अखेर त्याचं दर्शन घडलंच. खरंच तो लाल पाहुणा होता. त्याचा इतका लांब सुंदर पट्टा क्वचितच पाहायला मिळतो. अरे हेच की ते, वर एक खडक, तसलाच खाली खडक आणि मध्ये अडकलेला हा लाल पट्टा, हाच तर आपल्या ज्वालामुखीचा पुरावा. जवळ जाऊन पाहिलं, माती हातात घेतली आणि माझी खात्री पटली. हो, हाच तो लाल पाहुणा, आपल्याकडच्या प्राचीन काळातल्या ज्वालामुखीचा पुरावा. कोट्यावधी वर्षांपासून दगडात अडकून पडलेला. दिवेघाटाच्या पायथ्याला एका बाजूला पसरलेला हा थर. लांबून पाहताना ती भरीव लाल पट्टी अतिशय आकर्षक भासत होती.
मी कुतूहलानं पाहत होतो, त्यातले खडे हाताळत होतो. सहा सात कोटी वर्षांपूर्वी तयार झालेला हा लाल पट्टा, त्याचे तुकडे हाताळताना त्या काळात गेल्याचा भास होत होता. इतक्या प्राचीन काळातल्या गोष्टींची रहस्य उलगडणं हे खरंच आव्हान असतं. पण जिओलॉजिस्टनी म्हणजेच भूशास्त्रज्ञांनी याचा काळजीपूर्वक अभ्यास केला आहे आणि या रेड बोलच्या रहस्यांचा भेद केला आहे. हा आहे लाल पाहुणा. याला जिओलॉजीच्या भाषेत म्हणतात Red bole. कसं बोल? Red bole. याचा विस्तार एवढा असतो की इथपासून काही किलोमीटरपर्यंत आपल्याला हा लाल पट्टा पाहायला मिळतो आणि हा वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये सुद्धा असतो. आता आपण दिवे घाटाच्या जवळ आहोत. दिवे घाट चढून वर जाताना दोन पट्ट्यांमध्ये आपल्याला रेड बोलचे थर पाहायला मिळतात. इतकंच कशाला, इथं जर आपण खणलं तर खाली एका पातळीत सुद्धा आपल्याला रेड बोलचा पट्टा पाहायला मिळेल. ह्याचं वैशिष्ट्य असं की हा काही ठिकाणी पाणी धरून ठेवतो तर काही ठिकाणी याच्यातून पाणी पाझरून जातं. त्यामुळंच अनेक विहिरींना पाणी लागतं ते या रेडबोलमुळं. या रेडबोलची निर्मिती कशी झाली हे जेव्हा आपल्याला समजेल तेव्हा हा प्राचीन ज्वालामुखीचा पुरावा कसा आहे त्याचा सुद्धा उलगडा होईल. भूशास्त्र अभ्यासणं हे भयंकर इंटरेस्टिंग आहे. त्याला कारणही तसंच आहे. त्यातल्या प्रत्येक गोष्टीचा काळ काही कोटी वर्षांपर्यंत मागं जातो. इतकं जुनं जाणून घेणं हा खरंच रोमांचक अनुभव असतो. मी याच विषयाचा विद्यार्थी, त्यामुळं स्वतः तो अनुभव घेतला आहे. या रेडबोलच्या निर्मितीबद्दल भूशास्त्रज्ञ वेगवेगळ्या शक्यता व्यक्त करतात. आपल्या महाराष्ट्रात सापडणारा जो काळा पाषाण आहे, बेसाल्ट जो आहे, त्याची निर्मिती झाली ती ज्वालामुखीच्या उद्रेकांमुळं. ज्वालामुखीचे उद्रेक झाले त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात लावारस सगळीकडे पसरला. तो पसरल्यानंतर मध्ये खंड गेला, काही काळ गेला. त्या काळामध्ये हा पसरलेला लाव्हारस हा थंड झाला, त्याचा खडक तयार झाला. त्यावेळेस ऊन, वारा, पाऊस यांचा त्याच्यावर परिणाम होत होताच. त्या परिणामामुळं हा जो खडक आहे त्याचा वरचा भाग याची माती झाली, त्याची झीज झाली आणि हे झाल्यानंतर काही काळानं पुन्हा दुसरा उद्रेक झाला आणि ही जी माती आहे ती दुसऱ्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लाव्हारसामुळं भाजली गेली. म्हणूनच हा पट्टा तयार झाला असावा असं भूशास्त्रज्ञ सांगतात. पण याला नेमका लाल रंग का आला? याच्याबद्दल असं बोललं जातं की या रेडबोलमध्ये लोहाचं प्रमाण जास्त असावं, त्याच्यामुळं हा लाल रंग. याची अनेक रहस्य आहेत, ती सुद्धा आपल्याला या काळामध्ये उलगडता येणार आहेत. खरंच रहस्यमय असा हा खडक आणि त्याची ही वेगवेगळी रूपं.
हा Red bole म्हणजे आपण जी वापरतो ती कावसुद्धा या रेडबोलपासूनच आपल्याकडची काव तयार केली जाते. आणि महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं घाट आहे, जिथे जिथं आपल्याकडे डोंगर फोडलेले आहेत, जिथं जिथं वेगवेगळ्या प्रकारे दगड तासलेले आहेत, अशा अनेक ठिकाणी आपल्याला हा रेडबोलचा पट्टा पाहायला मिळतो. महाराष्ट्रात कुठेही फिरलात तर याचं दर्शन घडतं. अट एकच की डोळे उघडे ठेवून फिरायला पाहिजे. महाराष्ट्राला रेड बोलची भूमी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. याचं कारण असं की खरंच सर्वत्र त्याचे पट्टे दिसतात. कुठे ते डोंगरामधून डोकावतात तर कुठं खाणीत दर्शन देतात. महाराष्ट्रात फिरताना असा एकही घाट नसेल जिथं याचं दर्शन होत नाही. मी स्वतः अनेक ठिकाणी तो पाहिला आहे, त्याची विविध रूपं हाताळली आहेत. मजा येते हे सारं पाहताना, अनुभवताना. खरं तर या रेडबोलचा संबंध जसा आपल्या ज्वालामुखीशी आहे तसा आपल्या जगण्याशी सुद्धा आहे. कारण याच्यामध्ये आपण जर पाणी आडतं न आडतं याच्यावर आपल्याला विहिरीला पाणी लागणार की नाही हे ठरतं. दुसरं, ही जी माती आहे याच्यापासून तयार झालेली माती ही चिकट नसते, ही अंगाला चिकटत नाही. त्याच्यामुळं त्याचा उपयोग हा तालमीमध्ये केला जातो. महाराष्ट्राला तांबड्या मातीची म्हणजे कुस्तीची मोठी परंपरा आहे. त्या कुस्तीच्या आखाड्यामध्ये किंवा तालमीमध्ये जी माती वापरली जाते त्या मातीमध्ये मुख्यतः या दगडाची माती, हळद, तूप आणि इतर काही घटक मिसळून ती माती आपल्याला त्या तालमीमध्ये पाहायला मिळते. अशा प्रकारचा हा Red bole आणि रेडबोलची निर्मिती आणि त्याचा आपल्याला होणारा उपयोग. मित्रांनो, भवताल प्रस्तुत लई भारी महाराष्ट्रामधून महाराष्ट्रातल्या अनोख्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवतोय. या गोष्टी आपण कधी पाहिल्या नाहीत किंवा आपल्याला कोणी सांगितल्या नाहीत अशाच या गोष्टी आहेत. त्यामुळं याचा एकही भाग चुकवू नका आणि लई भारी महाराष्ट्र बघायला विसरू नका. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद. लई भारी महाराष्ट्राच्या या भागाचा प्रवास इथं संपला. आता मी पुढच्या प्रवासासाठी सज्ज झालो आहे. पुढच्या भागात काय घेऊन येतोय माहिती आहे? आहा, थोडीशी वाट पहा.
या मातीची ही रीत लावते मनाला वेड.
मी शोधतोय एक लाल पाहुणा. तो आपल्या दगडाच्या निर्मितीचा आणि आपल्याकडच्या ज्वालामुखीचा पुरावा आहे.
हो या मातीची ही रीत लावते मनाला वेड वेड.
आपल्याला तो जो दिसतोय तो जो दिसतोय तो आहे तो ईशान्येकडचा बुरुज आणि त्या बुरुजामध्ये काय नेमकं आहे ते आपल्याला बघायचंय.
संस्कृती पाषाणी दडली हो सारी, दुष्काळ भेदण्यातळी बारव अन्न हरी. उलगडू रहस्य सारी, उंचवू मराठी माती, निसर्ग वारसा इतिहास मिरवू अभिमानी.
अव भारी लय भारी, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र, अव भारी लय भारी महाराष्ट्र.